आज या गणरायाचं दर्शन घेताना तुमची आठवण येत आहे, कारण आम्ही जाणतो हा सार्वजनिक गणेश उत्सव सुरू करण्यामागचा तुमचा हेतू हा भारतीय स्वातंत्र्य लढ्याला चालना देण्यासाठी होता.
होय, माझ्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव हा उन्मत्त ब्रिटिशांकडून अत्याचार सहन करणाऱ्या विखुरलेल्या भारतीयांना एकत्र आणून त्यांच्यात एकात्मतेची भावना निर्माण करणारा, राष्ट्रभक्तीची, स्वातंत्र्याची ज्योत प्रज्वलित करणारा असा क्रांती सोहळा होता आणि म्हणूनच मी हा मार्ग निवडला.
ज्या प्रेरणादायी मार्गावर आज आम्ही प्रवास करत आहोत, गावापासून खेड्यापर्यंत, लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण या गणेशोत्सवात सहभागी होत आहेत आणि या एकत्र येण्यानं त्यांच्यात महाराष्ट्र हिताच्या, राष्ट्रहिताच्या विचारांची देवाणघेवाण होत आहे. थोडक्यात तुमचा हेतू पूर्णत्वास जात आहे. हे गणराया, लोकमान्य टिळकांच्या विचारांमधला समृद्ध महाराष्ट्र घडविण्यासाठी आम्हाला बळ दे.
गणपती बाप्पा.